नमस्कार, आज आपण आहोत मुंबईच्या घाटकोपर राजावाडी रुग्णालयामध्ये. राजावाडी रुग्णालयामध्ये आज या ठिकाणी रुग्णांना या ठिकाणी मदतीचा हात म्हणून आज या ठिकाणी माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आज जंगम साहेबांसोबत सर्व कार्यकर्ते, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. जंगम साहेब, काय सांगाल, आज घाटकोपरच्या राजावाडी रुग्णालयामध्ये आपण आपल्या कार्यकर्त्यांसह आलेले आहात, आज महत्त्वाचा उद्देश काय आहे?
राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेब व उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांचा 22 ते 30 असा जनविश्वास सप्ताह आहे. त्यानिमित्त घाटकोपर पूर्व तालुक्याच्या वतीनं आम्ही राजावाडी हॉस्पिटलमध्ये फळ वाटप कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यानिमित्त आमचे वार्ड अध्यक्ष गजानन आहिरे, महेश नेमन, माननीय विक्रम चंदिला साहेब, आमचे दुसरे वार्ड अध्यक्ष शरद गुप्ता साहेब आणि महेश नेमन साहेब, सचिन शेलार साहेब, आमचे सरचिटणीस, दुसरे सरचिटणीस श्रीपाल सोदा आणि संपूर्ण आमचे कार्यकर्ते, महिला मंडळ, वैशाली पाटील, दोन्ही वैशाली पाटील आणि त्यांचे कार्यकर्ते उपस्थित आहेत. खरोखर यानिमित्त आम्ही माननीय अजितदादांना अभिष्ट चिंतन करतो आणि घाटकोपर पूर्व तालुक्याच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
सर, पावसाळा आहे, अत्यंत राजावाडी रुग्णालयामध्ये अत्यंत पेशंट देखील आहेत, मलेरियापासून देखील लोक त्रासलेले आहेत. त्या विकासाच्या माध्यमातून आपल्या विभागात काय पाहाल?
आम्ही ह्या आज आमची इथे राजावाडी हॉस्पिटलची पाहणी झाल्यानंतर याचा रिपोर्ट आम्ही माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना देऊ आणि जे जे आम्ही इथं कर्मचारी किंवा डॉक्टर साहेब आम्हाला व्यथा मांडतील त्या व्यथा आम्ही शासनाकडे नक्की पोच करू.
आज आपल्या या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा यांच्या वाढदिवसानिमित्त या राजावाडी हॉस्पिटलमध्ये रुग्णांना फळाचा वाटप या ठिकाणी टाळे. या ठिकाणी तालुका अध्यक्ष आदरणीय जंगम साहेब, जिल्हाध्यक्ष आदरणीय सुरेश भालेराव साहेब, वार्डाध्यक्ष रमेश आहिरे आणि सर्व यांच्या कार्यकर्त्यांच्या वतीने या ठिकाणी आज या ठिकाणी राजावाडी रुग्णामध्ये गोरगरीब रुग्णांना फळ वाटप करण्यात येत आहे. महाराष्ट्राच्या विकासाचा एकच वादा अजितदादा आणि आमचे आदरणीय चंदिला साहेब, हेमंत साहेब आहेत, सगळे वार्डाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेसचे सगळे वार्डाध्यक्ष, तालुका अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष वैभव जंगम साहेब, हे राजपुत्र वैभव जंगम साहेब हे देखील या ठिकाणी आहे. सर्वांच्या वतीने आदरणीय आमचे जिल्हाध्यक्ष स्वतः या ठिकाणी सेवा करत आहे. बघा बघा, अजित दादांचा कार्यकर्ता हा मोठा सर, प्रत्येकाला हा कार्यकर्ता मानतो. नेता जरी असेल तर तो स्वतःला कार्यकर्ता मानतो. महाराष्ट्राच्या विकासाचा एकच वादा, अजित दादा, अजित दादा, अजित दादा.
या ठिकाणी राजेवाडी रुग्णालयामध्ये माननीय राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व रुग्णांना, जवळजवळ 500 रुग्णांना या ठिकाणी फळ वाटप करण्याचं आयोजन तालुक्याचे अध्यक्ष हरिचंद्र जंगम आणि त्यांचे सर्व वार्ड अध्यक्ष आणि सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी केलं होतं. हे कार्यक्रम करत असताना आज या ठिकाणी आम्ही वैद्यकीय अधीक्षक यांची भेट घेतली आणि राजेवाडी रुग्णालयामध्ये येणाऱ्या रुग्णांना अडीअडचणी, सध्या डेंग्यू आणि मलेरियाची संपूर्ण मुंबईमध्ये साथ पसरलेली आहे. त्या अनुषंगाने आपल्या राजेवाडी रुग्णालयामध्ये काही साहित्याची कमतरता आहे. राज्य शासनाकडून आपणास काय मदत पाहिजे या सर्व विषयावरती आज आम्ही अधीक्षक यांच्याबरोबर सर्व तालुका अध्यक्ष आणि वार्ड अध्यक्ष आणि पदाधिकाऱ्यांच्या समेत चर्चा केली आणि आदरणीय दादांचा वाढदिवस संपूर्ण ईशान्य मुंबईमध्ये धूमधडाक्यामध्ये सप्ताहाच्या निमित्ताने चालू आहे. काही ठिकाणी आरोग्य शिबिर आहेत, काही ठिकाणी फळवाटप आहेत, स्वच्छता अभियान चालू आहेत, अनेक कार्यक्रम या जिल्ह्यामध्ये आहेत. आणि घाटकोपर पूर्व विभागामध्ये आदरणीय हरिचंद्रजी जंगम साहेब तालुकाध्यक्ष यांनी हा चांगला कार्यक्रम रुग्णांना फळे वाटपचा घेतलेला आहे. खरोखरच त्यांचं आणि त्यांच्या कार्यकर्त्याचं आभार, अभिनंदन करावं तेवढं कमीच आहे. आणि या राजेवाडीच्या अनुषंगाने आम्ही अधीक्षकांची भेट घेतली आणि ह्या राजेवाडी रुग्णालयामध्ये काय काय वस्तूंची कमतरता आहे त्यांच्याकडनं आम्ही यादी मागवलेली आहे आणि थोड्याच दिवसामध्ये आदरणीय अजितदादा पवारसाहेब यांची भेट घेऊन राजेवाडीच्या रुग्णालयासाठी लागणाऱ्या वस्तूंची मागणी आम्ही त्यांच्याकडे करणार आहोत आणि राज्य सरकार आपणा या ठिकाणी ते देईल अशी मला आशा आहे.
सर, MRIचा प्रश्न आला आहे, काय CT स्कॅनचा प्रश्न आला की या ठिकाणी रक्कम मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, ती कमी करता येईल का?
त्या अनुषंगाने अधीक्षक साहेबांबरोबर या ठिकाणी डॉक्टरांबरोबर चर्चा केली, परंतु त्यांनी सांगितले की जास्त आम्ही अमाऊंट घेत नाही. त्याच्यासाठी कंप्लेंट आलेली असल्यामुळे आम्ही त्यांच्यासंग चर्चा केली. त्यांनी सांगितले 1200 रुपये आहेत आणि त्याच्यापेक्षाही कमी करण्याचा प्रयत्न आमचा चालू आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. या विषयावरती आम्ही पुन्हा एकदा त्यांना लेखी पत्र देणार आहोत आणि 1200पेक्षाही कमी किमतीमध्ये रुग्णांना MRI आणि CT scan झालं पाहिजे अशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी मागणी केलेली आहे.